गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. पुणे विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण अण्णा लाड यांचे सुपुत्र शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. सध्या त्यांच्या भाजपमधील प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलं असून शरद लाड यांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती भाजपमधील काही नेत्यांनी दिली आहे. मुंबईत पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती मिळते आहे. हा पक्षप्रवेश झाला तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी आणि जयंत पाटील यांना मोठा धक्का बसणार आहे. सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची ताकद कमी होणार असून पुणे पदवीधर निवडणुकीमध्ये अरुण लाड यांच्या प्रचाराची व्यूहरचना आखण्यापासून ते मनुष्यबळाचे योग्य नियोजन करण्यापर्यंतचे सर्व नियोजन शरद लाड यांनी केले होते. ते कुठेही प्रसिद्धीमध्ये दिसत नसले तरी तेच अरुण लाड यांच्या निवडणुकीत पडद्यामागचे खरे सूत्रधार होते. त्यांनी पाचही जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि मित्रपक्षांच्या प्रमुखांची भेट घेऊन अरुणांची भूमिका त्यांना पटवून दिली होती. स्थानिक नेतेमंडळीच्या साहाय्याने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. यासाठी त्यांच्या मदतीला क्रांती उद्योग समूह, भारती विद्यापीठ, राजाराम बापू उद्योग संकुल, प्रत्येक जिल्ह्यातील नेत्यांच्या संस्थांमधील कार्यकर्ते होते. आमदार अरुण लाड यांनी गेल्या वेळी विधान परिषदेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर लढवली होती. काँग्रेसच्या मदतीने त्यांनी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत त्यांना आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांची देखील साथ मिळाली होती. या निवडणुकीची सर्व धुरा अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड यांनी सांभाळली होती. योग्य नियोजन केल्यामुळे अटीतटीच्या लढतीत अरुण लाड हे विजयी झाले होते. या मतदारसंघावर भाजपने दावा केला होता, मात्र अरुण लाड यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव करत विजय मिळवला होता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.